namskar, शुभ सकाळ. कसे आहात? आनंदात ना? आनंदातच राहिलं पाहिजे. हा आहे संडे म्हणजे आजचा व्लॉग. मी करत आहे सकाळचा नाश्ता आणि हे सकाळच्या नाश्त्यामध्ये मी एक नवीन प्रकार केलेला आहे, ते म्हणजे ककडी किसून घेतली आणि ज्वारीचे पीठ, बेसन, गव्हाचे पीठ, थोडेसे रवा आणि कोथिंबीर, जिरे पावडर, मसाला, कांदा आणि मीठ सर्व घालून मिक्स केले आणि मिक्स करून असे डोसे तयार झाले. पहा किती छान आणि स्वादिष्ट झालेले आहेत. त्यानंतर आता मी संध्याकाळच्या वेळेस गार्डनमध्ये आलेले आहे. पहा मागे किती छानसी गार्डन दिसत आहे, खूप सुंदर फुलांनी सजलेली. तर चला मग काम करू, काय काम करावं आता हेच मी विचार करत आहे. त्या अगोदर मी तुम्हाला दाखवते फुलं किती छान छान लागलेली आहेत. पहा.
आणि हे पहा, त्या दिवशी मी लावलेली होती मेथी. त्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये मी बी टाकलेलं दाखवले होते. आता पहा किती छान आलेली आहे मेथी. इकडे लावले होते मी मेथी आणि इकडच्या पॉटमध्ये लावलेले होते धने. धने थोडं उशिराने येतात वाटतं. आता पहा एक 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 यायला लागलेले आहेत, पण मेथी खूप लवकर आलेली आहे. आणि हे बघा किती छान असे लागलेले आहे चिक्कू छोट्याशा झाडाला. अशा प्रकारे खूप छान गार्डन वाटते, म्हणजे फळ आणि फुलं आणि हिरवी पानं दिसतात म्हणून खूपच सुंदर असं दिसते. आणि हे पहा तांदूळशाची भाजी आहे हे, याला आम्ही तांदूळशाची भाजी म्हणतो. पहा तुम्ही कशाची म्हणता. आणि ही भाजी पण खूप स्वादिष्ट होते. केली ना पानं पानं तोडून ह्याची भाजी करायची असते, खूपच टेस्टी होते. डाळ टाकूनही करता येते, आलू टाकून करतात, काही जण तसंच करतात. तर खूप थोडं लावलं ना खूप काही येते. आणि हे आहे बघा अद्रक, अद्रकसुद्धा आलेला आहे, हिरवी मिरची लागलेली आहे, पिकून गेलेली आहे. आणि आता मी कामाला केली सुरुवात. पहिलं म्हणलं आपण कचरा सगळं एकत्र करावं, टाकून द्यावं, थोडं अगोदर स्वच्छ करावं, मग बाकीचं आपण पुढचे बघू. अशा उद्देशाने मी आता कामाला लागलेली आहे. पाहाव किती वेळ लागणार आहे हे काम करण्यामध्ये, काय काय भाजीपाला मिळतो का तेही पाहते. आता मला अगोदरच मिळालेलं आहे अद्रक, कारण जागी जागी लागलेलं आहे, एका ठिकाणी नाही, ते सगळीकडे पसरत जातं. आणि थोडंसं आलं की मग आम्हाला ते काढावं वाटत नाही, नवीनच ठिकाणी मग आणि थोडं दिसतं, मग ते आम्ही तसंच ठेवतो, मग त्या ठिकाणी असं पसरतं. असं करून ना थोड्या थोड्या भाजीच्या याच्यामुळे ना जागा व्यापून गेलेली आहे. अशी एक वस्तू एका ठिकाणी असं म्हणून नाहीच, कारण आम्हाला कोणतंही दिसलं ना जमिनीमध्ये ते काढावं वाटत नाही, आम्ही ते तसंच ठेवतो, मग ते तसंच मोठं होतं, ते जागा व्यापून जाती, ते हातात येईपर्यंत त्या ठिकाणी परत दुसरं काहीच लावता येत नाही. हे पहा अद्रक मी घेतलं, आता 4-5 दिवसाचं अद्रक मला आता झालं, घरी कामाला येईल अद्रक. आता मी लागलेले आहे टूल्स घेऊन खंदायला आणि थोडंसं गार करून खंदून तिथं जमीन आहे थोडीशी खाली, आणि कांदे लावणार आहे, त्याला मोड आलेले आहेत. मग मोड आलेले कांदे काय मी जमिनीत असं टोबून देते आणि पाणी घातलं की छान त्याची पात येते आणि पात आली की मग ते जेवताना तुम्ही खाऊ शकता, त्याची भाजीसुद्धा करता येते, असं उपयोगाला येतं. आणि अशा प्रकारे मग मी ते 2-3 पॉट आहेत ना ते उगीच त्या तांदूळशाच्या भाजीनं व्यापून गेलेले आहेत. मग मी ते काढण्याचा प्रयत्न करत आहे, पण निघता निघत नाही, म्हणून पाणी घालून मग त्याच्यामध्ये मिट्टी वगैरे ते माती आहे ना सैल करून मग ते तांदूळशाची भाजी मी उपडून ते पॉट खाली केलेलं आहे. आता त्या पॉटमध्ये मी दुसरं काहीतरी लावेन, जसं फुलाचे वगैरे. पहा निघता निघत नाही, ते त्याची जे मुळं असतात ना खूप खोलवर गेलेले असतात. असं करून मी आता 2-3 पॉट खाली केले, कारण जिकडं बघाल तिकडं ना आमच्या पूर्ण गार्डनमध्ये तांदूळशाचीच भाजी झालेली आहे. आणि कुठं म्हणाल तिथं ती येते, पॉटमध्ये येते, कशात येते, कारण त्याचं बी आहे ना प्रसार खूप फास्ट असतो त्याचं ग्रोथ. आता मी मग सगळं करून गवत वगैरे काढलं, तिथे जागा खाली केली आणि आता मी लागली पाणी द्यायला. पाणी देणं आवश्यक आहे. पाणी दिलं ना भाजीपाला मग दुसऱ्या दिवशी इतका छान दिसतो ना, कितीतरी सुंदर सुंदर असं दिसतो. तर हे पहा, इथं इतकं गवत आलेलं आहे ना, ते बारीक बारीक गवत, असं जाळीदार गवत असतं बघा, ते पसरून जातं, मग पुढे काही येतच नाही. आता मी ते टूल्स घेऊनच खंदायला लागले की त्या टूल्सनं तरी काढता येईल का म्हणून. तर असं ते जागा खाली करून मग तिथं मी काहीतरी भाजीपाला लावणार आहे. आणि तिथं सूर्याची किरणं पण येतात, सूर्य रोशनी येते आणि छान भाजीपाला येतो. ते बघा कारल्याची वेल आहे ते वरी चढलेली, आणि ते कारलंही अजून लागत नाहीत, फुलं लागलेली आहेत, येईल कारले पण. तर पाव काहीतरी भाजीपाला मिळाला पाहिजे अशा उद्देशानं आपण एवढं काम करतो ना गार्डनमध्ये, मग त्याचा फायदा आपल्याला मिळाला पाहिजे. असं नाही की आपण मेहनत करतच जातो आणि आपल्याला त्याचा काहीच फायदा मिळत नाही, असं नाही. म्हणजे याची जी किंमत असते ना आपण मोजू शकत नाही. मेहनत आणि त्याची जी बी घालणं हे खूप जास्त प्रमाणात असतं, पण आपल्याला थोडाही भाजीपाला मिळाला ना ते शांती, आत्मिक शांती असते ना, ते बरोबरी आपण करता येत नाही. तर चाललेलं आहे. आता मी पाणी घालून एकदम छानसं जमीन करते आणि सर्व झाडा फुलांना पाणी घालते. तर तुम्हाला पहा कशी वाटते माझी गार्डन. आणि कारण हे सर्व जे जागा होती ना पूर्ण खाली होती अगोदर, मग त्या जागेमध्ये आम्ही काय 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 भाजीपाला बी टाकत होतो, मिरच्या टमाटर असं लावत होतो. पण आता ते पुढचे सगळे पॉट्स आणून इथं ठेवलेल्यामुळं आता जागा पण तिथं व्यापून घेतली गेली आहे. आता खाली जागाच नाही आहे, सगळं पॉट्सनीच भरलेली आहे जागा. मग त्यामुळे आहे त्यामध्येच आता आपल्याला करावं लागेल. तर पहा मी गार्डनमध्ये काम केलं आणि मला मोबदला मिळाला. मला तांदूळशाची भाजी आणि अद्रक पण मिळालं. म्हणून काम करतो ना ते वाया जात नाही. तर चला मग माझी गार्डन तुम्हाला कशी वाटली, आजचा ब्लॉग कसा वाटला, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.